मॅगी आपटली कशाला लागते?
पनू असना मोठा तो मोमोज आहे ना, आवरा मोठा आहे, तिला सांगता त्याला मच्छा काप ना. हा आका असा हा असना मोठा आकार करतो तुम्ही लिस्टीप लावले टिंगू.
Sorry to tall.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Sante. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एक व्लॉग घेऊन आलेलो आहे. तर पहिले तर ड्रेसिंग बघा, ग्रे कलरचा shirt, grey pant, watch beach घातलेलाच. तर आता मी पनू सगळे बंचीस सणा जात आहो ठाण्याला नेता विवियाना मॉलमध्ये. तर आता पनू इथं बाजूला तयार होतं बघा, इथं तयार होतं क ग ये अशीला काटं आणलं तरी कुठच्या दोन्ही आ काटं बघा ना कसलं भारी वाटतं नाही.
बोल. यावी आणले. यावी आणले. दे चल लावून दे.
हा थांब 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 थांब, कधी आहे तसं?
सहा.
सहा आणल्यान कसली मग माझ्या हाताच्या आवरा तरी ह्याच यो दिसतं त्यामुळे.
याच्यापेक्षा मोठा पण.
हा का, कधी आहेत?
सहा.
सात. फोटो तुझ्यावर हो का, मग टाकूचे.
पण
ते तयार होतं. ब्लॅक शर्ट घातले, ब्लॅक शर्ट घातले, ब्लॅक शर्ट घातले.
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई.
आपला क बोलता नाही याला, शर्ट ना, शर्ट ना, ना ना क क बोलता नाही याला क.
<laughs> गाऊनच तर का माहिती मला.
अरे आई शपथचा कपडा काय घातलीस त्या नाही माहिती.
नाही, गाऊनच होते.
हा गाऊन ब्लॅक कलरचा.
ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई जिस्म जैसा.
पण तू जेव्हा बी घर आहे तर माझ्या रूमची हालत का खराब करते तू भावाने?
तुझा असत ना, माझा बी आहे.
तुझा आवरा पसारा, हा आवरा पसारा.
मग
ही बघा माझी वाचीस माहीतच तुम्हाला. मॅगी, मॅगी झोपले. ए मॅगी, मॅगी अख्खा बेडरूममध्ये पसारा पसारा करून ठेवले सगळं बघ ना. क ग
एक कपडा घालत होती, कट्टी कपडा ट्राय केला.
एक कपडा घालण्यासाठी तुम्ही कपडा ट्राय केला, पण यावर उचलेल कोण सगळं? मी काला उचलू
तुझा
माझा रूम. तर आता दिया येतं, दियाला तयार व्हायला सांगले. दिया थोड्या वेळात तयार होईल ना, मग आपण पण निघू. मग रस्त्यात जाता जाता तिला उचलू आपण. तर पुढं ब्लॉग बघत राहा.
मशीन नाही आणली बघ कशा यांना एका बोलतो माहिती का, चिंबोऱ्याच्या भाकऱ्या.
<laughs>
All my life I waited for that moment. It felt like eternity.
Beardo Whiskey Smoke Perfume.
Maggi होय, चल येतं तू खेळायला येतं का गार्डनला?
मॅगी मच्छीवाली आली.
फिशवाली आई आली. होय, फिशवाली आई आली बघ मच्छी घेऊन. फिशवाली आई मच्छी घेऊन आली.
<laughs> मग मच्छीवाली आई फिश घेऊन येईल. मॅगी, मच्छीवाली आली बघ. ए मॅगी.
डॅडी आले बघ. चल दुकानात जाऊ, चल दुकानात चल.
काही लागले का तिला?
नाही, काजल.
काजल, काजल लावले. मॅगी चल.
चला.
मच्छीवाली आली बघ. इब मच्छीवाली आली. ये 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 ये, मच्छीवाली आली बघ.
तूच खा ती मच्छी.
झोपले ती. अरे अरे अरे, मी झोपले.
सकाळी लवकर उठले ना.
मॅगी.
शेंडी पांघरू आपण. तू येतो ना? येतं का झोपतो तू? नाही, चल चल मग, चल मामाच्या बरोबर फिरायला जाऊ. कपडा घालायचे दुसरं तोंड धुतो ना? तोंड नाही धुवायचा, असंच चलतो. चला शोचू करून, चला शोचू करून जाऊ, चला.
माण्या, ए माण्या, कसला भारी वाटतं. म्हणे गोलू कुठे आहे रे? हा म्हण्या, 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 जा तुझ्या.
मग काय केलं?
ही आई शपथ कसली भारी वाटतं. रिॲक्शन भारी दिली तिने आता.
काय लावला बाबा?
मॅगी.
काय लावला तुम्ही? लिपस्टिक? शेंडी बंदाची, शेंडी बंद.
मॅगी पोज दे ना.
पोच दे.
असा असा पोज दे.
पोच दे.
ए मॅगी, मॅगी.
दुसरा घालतं कपडा दुसरा. तू किती वेळा, किती वेळा घालतं का?
झोपेन उठल्या डोलो चोलतं. मॅगी, मॅगी.
शेंडी बांधू बाबा.
आता आम्ही घरांच्या निघल्यावर नाही तशी डिझेल भरायला आल्या. पणची तयारी लय भारी दिसतं. बाबा बाबा, बुमरंग वगैरे लय काही बी भारी बिरी कडल्या लयच ऊन पडले आज. डोका दुखल यावर उन्हान.
जवरा जवरा ऊन पडल तवरा मी चमकल.
<laughs> ना आता दियाला घेता, दिया घराच्या बाहेर आले, तिला उचलू आणि आपण जाऊ. ये पधारिये मेरी बहन जी.
ये पधारिए तेरी बहन जी.
ये पधारिये मेरी बहन जी, आइए पधारिये. अरे बाबा, ये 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 ये. डोक्याला बिकाला लागायचा बस. कुठं जायचा?
मॉलला.
मॉलला कुठशी?
एक्सपेरियाला.
एक्सपेरिया नाही.
ईट भट्टीवर जायचं का?
तुला फसवले, एक्सपेरियाला जायचं.
ईट भट्टीवर जाऊ चला.
जे बघू दिलं ते.
पण ईट भट्टीवर जायचं का? इथं बाजूलाच आहे ना ईट भट्टी, चला जाऊ ईट भट्टीवर.
तू बनवशील तर येतो.
हो, वीट भट्टीवर चार विटा मांड चुल बनव.
शपथ.
जा मावशी तिथं.
ये ये बघ.
नंतर ऊन आला ना.
ऊन मध्ये चमक. मॅगी बघ कशी झोपले.
मला बोलता बी नाही.
साधी जे. तर आता इथेशी साधी साधी साधी.
साधी का थंडी?
तर आता इथं पाणी पियाचा स्टॉप घेता, कारण आज जी मध्ये चेस्ट मारली ते ना जरा माझे क्रॅम्प येतात जरा जास्त अंगात, तर पाणी पिल्यावर क्रॅम्प जातात. तर पुढं ब्लॉग बघत राहा.
Welcome to मला चष्मा नाही घेऊन दिला.
अरे हो, तुला चष्मा यायचा मला तर रामदेव मोलच्या काय करायचं.
कहते हैं ओम शांती.
आता द्यायचं नंतर द्यायचं. चला कॅश कुठं कधी डिपॉझिट करायचं?
फास्टॅगने होईल.
फास्टॅग नाही,
फास्टॅगने नाही झालं तर काय झालं?
माझा फास्टॅग बंद आहे, त्याला ब्लॉक करून ठेवलेला.
झालं होतं.
चौटली झोपून चौटली याच्यावर यायचं काढायला.
अगोदर
यो कोण का माहिती, अहो भारी केले ना यांनी.
जबरदस्त.
दाखव दाखव दाखव, सही वाटतं ना उन्हांना.
मी पण अशीच करणार हो भैया.
हा कर.
गोल्डन नाही करणार, सिल्वर मध्येच ठेवीन.
उन्हांना ती हिरवी. कुछ लाया क्या रे? बॉम्ब बिम लाया क्या है क्या? पण जमल ना का जाऊ दिला मी वही. हा मॅगी
बाय
बाय नाही हाय.
बाय बाबा, आम्ही वरती चाललो. मेरी अंदाज का
कुठचा बजे
लालवाला आणि हिरवा कच्चा.
राज स्ट्रॉबेरी लडकवल्या हिरवा नको.
मस्त मोठं मोठं पण आहेत का एक मध्ये
ये इकडेशी जाऊये. कसं किशन पैसे नाही आमचे,
आम्ही अशी चालल्या फिरायला.
किशन पैसे नाहीत, नुसतंच मॉल हिंडायला आले आम्ही. ग्राउंड व स्पेसिफिकेशन यान जाऊ चल, यो भारी दिसतं म्हणू वै. यान जाऊ चल, इजिप्तच्या मूर्त्या बिरत्या यान जाऊ चल. तू यार अरे ते लाइटिंगचे वय चमकतं तसं ते लाईट आहे ना वरती.
डायनिंग टेबल
तुला काही पाहिजे असेल तर झा क पाहिजे दिया काय घेत बिंदास त्या पाहिजे त्याचे कसं दिसता कणाचं आयुष्याचं 1500 टाटली एकच आरसा हिच्या बन आता आरसा आहे अशीला.
सर. हा बाबा, हात नको लावू फोनचे.
मॅगी डॅडीला QR code पाठवू आपण.
बेडरूम मध्ये लावायला
को बोलता
डिनर सेट.
डिनर सेट सगळ्यात सस्ती गोष्ट कुठे आहे? सस्ता माल किधर है?
ये देखो, ये
अशा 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 अशा.
अरे मॅगी
शी तू नको घेऊ बाई.
तू इथेशी नको तोडू ना, तिचं बिल भरायला लागेल म्हणा.
आतमध्ये असते तर बरं दिसते.
गेलतस, कर कर कर.
असं
जो माणूस असा करतो याला वर नमस्ते, वर नमस्ते. मोरया. अरे या भारी आहे, फुटलेली काच. हा पाय एवढा
कर जय कर गणपती बाप्पा मोरया. काही नाही हात खूप जोडलेलं.
काही ना काही ना. बसू का बनवू जान धावता धावता. मॅगी नाही बसायची, मॅगी नाही बस.
मॅगीला नाही पटत काय तसं काय
मेंटल लोकांची कामं बोलतो.
हस्तकला डोंबिवली ना ना तुला तिशाच जायला लागायचं ना पहिले कपडा. हस्तकला हिला गाडीन बसू ये ना मॅगी, गाडीन बसे,
गाडी गाडी.
तोच तर विषय आहे.
सबस्क्रायबर भेटायला या या संतेला Viviana Mall मध्ये आलेला आहे.
हो भाई साहेब, आवरा बोलल्यावर येतील का पब्लिक कोणी? हा रिया बोलायला बोलतं का असा बोल की Viviana Mall मध्ये यावं, ज्याला यायचं त्या रिया मीटअप करायला, मीटअप करायला या बोलतोय.
येतील ना मग भेटायला.
अभि
स्ट्रॉबेरीचा कोला.
चल जा, चल बघायला का जातो, बघायला का जातो? बघ बघ दिया तू बघ
असू दे, मी पण छोटीच आहो. आवरे पण मोठी नाही आहो.
बघ. ए ही जाऊ शकत. मी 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 आकाशाला टेकव.
Sorry to tall.
दिया बसत.
दिया बसत. इथेशी आपला फोटो काढावे.
कटोरी चटणी कसं घालणार बरं? मॅगी खाल्ली ना.
सबवे नाही मजा, सबवे त्या मजा नाहीत काही. हे तुझं मोमो झालं का ना?
नाही.
सोपटी टाणाना टाणाना.
मॅगी चालू आहे एक साईडला, आमचा येणार आहे, मग आम्ही चालू होईल.
काय चालू?
खायचं.
काय तुझं मोमोज यायतली का तसं? वाव मोमोज वर्षा.
मोमोज तर बोलतोय 10 मिनिट्स लागणार.
हो आओ काल आहे हो.
आता अरे.
एक किती रुपयाचं आणले?
200.
200 रुपयाला कवरा आला असता. काही झाले. आपला पिझ्झा हटवाला कवा यायचा? पनू असना मोठा तो मोमोज आहे ना, आवरा मोठा आहे. तिला सांगता त्याला मच्छा काप ना. हा आका असा हा असना मोठा आ करतो ना, तुम्ही लिस्टीप लावले का तुम्ही? असना मोठा असना तोंड करतो ना खात. अरे त्याला ना असं मच्छा त्याला दोन तुकडं कर, असं दोन तुकडं कर त्याला, मग का समजली का? आवरा मोठा घास नको करू, असना मोठा तोंड करतोय यार पाट.
ही कचऱ्याच्या डब्यात टाकते.
तरी तरी त्याच करतोय. आता आता शिकली, आता शिकली. असना मोठा मोमोज.
अरे ताप पाहिलं तिखट लागलाय.
नाही बाबा.
खोल याजन बघ, खोल खोल.
Garlic bread.
कसा भारी दिसत ना यांचा गार्लिक ब्रेड ना डॉमिनोज वाल्यांपेक्षा भारी लागतं. त्याच्या आतमध्ये बी आहे अजून काहीतरी ते बॉक्समध्ये असं भारी लागलं खायला. डॉमिनोज वाल्यांपेक्षा भारी यांचा गार्लिक ब्रेड लागतं.
ही पण दीदी कंदे टाका क्लास.
आता ना नाके पाव घेतला असता दिया ना, आपली चायनीज वरची चटणी फुकट काम झालं असता. नको ना द्या ना.
साया.
इथे इकडं एक कराक पावाचं 700 रुपये दिल्या, बघू 700 रुपये दिल्या. याच्यापेक्षा ना नाक्यावल्या कराक पाव घेतला असता ना, शेजवान चटणी येऊन खालीशी चांगला लागला असता. 700 रुपये दिले ना.
बटर पण लागला असतं पावाला.
मज्जा बी आली काही ना काही आहे.
तो चालून कुठे जाणार होता? आपल्याकडे रस्त्यावर.
हे डंपर.
मिरची पण आहे नाही, पण आपल्याला दोन्ही लागते, कंटेनर बी लागते. तू साईडवर जाशील ना कामाला, तू बसतो आपण.
ते पैसा नुसतं पॉकेट आणि
बरा.
दे बघू दे मग. तो वाचतो.
तोच आहे ना.
चालू कसा कर?
तिथं खालती आहे.
बघू दाखव. हे कितीला आहे? याच घेतलं असतं ना.
मोड वेगळं. खतरनाक आहे या. ओ भाई साहब.
हे कसं आहे आपटशील
ये भाई, अरे या कसा आहे असा भयानक आहे भाई साहब, भीती वाटते इथं तर.
बाबू.
हा, ही खालती बी द्यावी या लावलेल्या आहेत लाईट जेवल्या समजतं वाटतं.
हे तो घाबरला.
हे भाई, सध्या इथंशी बिन तिकिटाचं घुसल्यावर, बिन तिकिटाचं घुसल्यावर आम्ही इथंशी लेझर लाईट वगैरे रास भारी वाटतं. चल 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 चल, कोण बोलायला आल्यावर बघू. ये भाई साहब, ही जायला आताचा पुरं ठेव. अरे अरे अरे, असं वाटतं डोकं आपटेल ना.
हे ताकद पास आहे.
अक हे भाई, या कसा धावत धावत निघून चालली या धावत ही
ए, इथं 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 काय
बरकटलो. आई शपथ, खतरनाक आहे. धावत धावत गेलो ना लई लागल छान तर. दिया चालले ना बरोबर.
हा, इथे आहे रस्ता.
ही भाई एक ही आई शपथ, भयानक वाटतं का नाही? कुठच्या हलतो, कुठच्या हलतो?
हे भैया
अरे कुठच्या ही इकडेशी रस्ता.
भेटलो.
अरे ना,
अरे
अरे चल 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 चल. हे झालं, श्वास कोंडायला लागला इकडेशी. तो तिकडे कालूक दिसतं. सरळ चल, सरळ चल, सरळ बघ, सरळ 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 नाही का?
अरे
अरे अरे भाई, का चली झालो का एक्झिट?
अरे
ये भाई,
इथं नाही.
इकडे इकडे. मी सेकंड टाइम चालल्या. आता आम्ही दुसऱ्यांदा चालल्या तर पनू नव्हती आली.
पनू दीदीला घेऊन
आता बिल काढून जायला लागले. आता आता वापस चालल्या आतमध्ये. चल.
हे समोर आठवलं तर
ए ये हेल्मेट बिल्मेट का या घ्यायला लागतं का? या का नाडी का गेस करण्यासाठी नको. हे पण हेल्मेट घालते का? अरे धावत नाही का आता, धावत नाही का आता? ए लाईट मध्येच बंद होते यार, सस्पेन्स जात.
हेल्मेट घ्यायचं का धावत जायचं?
अजय चल आपण जायचं का धावत दोघं? पण तू आमचा व्हिडिओ काढ. ए तू आमचा व्हिडिओ काढ, आम्ही दोघं धावत निघता. हा ग
नको बाई.
अरे राहू दे ना, त्यांचे काच पडेल आपल्याला तेवढं नाही.
मॅगीला कोण घेईल?
ही बाई सब आला, मला वाटलं काच धक्का मारतो तो, म्हटलं काच शायनिंग मारता.
हे पण कुठं या? हे पण बाहेर कुठचं निघू?
हे कुठं? इथे इथे नाही का?
किती पण वेळा जाऊ शकतो.
नाही.
हे थांब.
ए
नाही ना, कुठं जाणार एकटी? मी गेल्याशिवाय नाही जाणार.
ए तिचे लागला पण
अय, चल चल बाबा, कुठे चाललो? ए कुठे चालला?
पण लागला का डोक्याला?
ए टकला आपटेला.
कुठे?
तो मला वाटलं इकडं. किती चमकतं मी.
अरे कुठे गेली
जायला.
भैया? आपट ना कुठे गेली भैया?
अरे
अरे अरे अरे इथे समोर नेताना इथे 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 आपट इथे.
चल पळत जायचं, पळत जायचं.
ए भाई मी सापटली होय. अरे
ते पण समोर
मॅगी. अरे
हे यायचं निघालं नाही. मॅगी हाय.
मॅगी आपटली, कशाला लागते? पागल.
नाही तिची.
दिसतंय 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 दिसतंय.
हाय.
अरे इथं खड्डा. अरे दिया
पण तिथे कुठे गेली?
काय माहित.
ये.
ए भाई साहब, ज्याला जिथे असं वाटतं काच आहे ना तिथं काच नाही. अरे इकडे बघ ना, माझ्यावर बघ ना, तिकडे बघ, तिकडे कोण.
नको नको, जाऊ दे. तो पण हात लावायला लागला.
ये वर्षा चढ तिकडून ये.
तिकडचं ते ना.
<laughs> हा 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 हा. तर आम्ही आता निघल्या घरा जायला. ते आरशान कसा झाला,
डोलं भिंगतान, डोलं भिंगताना अजून पण.
एकदा फुकाट जेलतो, दुसऱ्यांदा त्यावेळी आम्हाला पकडला. बरं घरा निघत होतो तर पनूला बोललो तू येतच का, तर पनू बोलली हो चल जाऊ. तर गेलो तर आता लई डोका दुखायला लागले. कसं वाटतं समोर आरसाच असं पण वाटतं. सध्या पुढे बघत राहा. फिराना
इश्क है
हा टाक टाक वरती थाली कर जरा. आता जोरान बोल, घाबरू नको.
लहान होतो तेव्हा पप्पाच्या बरोबर यायचो जत्रेला, आता परत आलो, इच्छा झाली म्हणून आलो.
नाही का टिकली लावतं तुझी, टिकली लावतं. जय भोलेनाथ. बाबिया वाजव वाजव. तो येऊ काही कामाचा नाही. तिला दिसली लहान पोरं. तर आता घरा आल्या. या चला हे सगळी या तिघी जणी या इकडं. तिघी जणी या, तिघी जणी या. मॅगीला मॅगी थांबते.
मॅगी जमते, मॅगी बोल ना.
हा तर ये आली मॅगी पण आली, मॅगी पण आली. तर आज तर आम्ही तिघावी लय मजा केली. तरी आमचा एक पार्टनर कमी आहे, दोघा जण कमी आहेत आमची, प्रियंका आणि देवेन दोघा जण कमी आहेत.
देवेन आणि
देवेनचा अभ्यास होता, प्रियंकाची तब्येत खराब होती, तर राहू दे चला ठीक आहे. हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि
नेक्स्ट ब्लॉग मध्ये
भेटू,
लाईक आणि
भेटू. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका. 2000 सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
Bye bye.
माझ्या.